आज जो धनुष्यबाण मिळालेला आहे, मिळाला म्हणजे ज्यांची संख्या मोठी होती म्हणून तो बाण धनुष्यबाण आम्हाला मिळाला. बाळासाहेबांनी सांगितलं होतं आम्हाला सैनिकांना, आम्ही या शिवाजीबागच्या मैदानामध्ये सांगितलं होतं की मी माझ्या पक्षाचा काँग्रेस होऊन देणार नाही. आणि असं असताना आज या उबाठाच्या गटाने आपला काँग्रेस करून घेतलेला आहे की दरवाजाच्या आड चर्चा होती, दरवाजाच्या आड चर्चा होती, कोणतरी खोटं बोलतोय. मी तर सांगतो या इथले पक्षप्रमुखच खोटे बोलतायत. मुस्लिम समाजाने काही बहिष्कार टाकला. मी तर सांगतो माझ्याबरोबर या पूर्ण वर्ली विधानसभेमध्ये सर्व मुस्लिम बांधव, त्यांना कळलं की हे फक्त भांडणं लावतायत, दुसरं काही नाही, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतायत. म्हणून मुस्लिम बांधव या वर्ली विधानसभेमध्ये आणि खास करून प्रभाग क्रमांक सत्त्याण्णवमध्ये जोराने उतरलेले आहेत आणि मला वाटतं ते इतिहास घडवणार आहेत. आमच्या यामिनी यशवंत जाधव या दक्षिण मुंबईच्या उमेदवार आहेत आणि खरोखरच त्यांचं या आपल्या भायखळा विधानसभेमध्ये चांगलं काम आहे आणि चांगलं काम करतायत. ते जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मुस्लिम समाज असून त्या तिथून जवळजवळ दहा ते बारा हजार लीडनी त्या निवडून आल्या. मला वाटते या लोकसभेमध्ये मला वाटते ते जवळजवळ एक लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका वीस तारखेला मतदान आहे. या दक्षिण मुंबईतील लोकसभा निवडणुकीचा निकाल चार तारखेला लागणार आहे. या वीस तारखेचं मतदान हे विशेष लक्षणीय ठरणार आहे. दोन मोठ्या राजकीय पक्षांची ही लढत ह्यात पूर्ण दक्षिण मुंबईत पाहायला मिळते. अरविंद सावंत वर्सेस यामिनी जाधव, मशाल वर्सेस धनुष्यबाण अशी कुठेतरी लढत दिसते. इतर कुठल्याही उमेदवाराचं, इतर कुठल्याही लोकसभेला या निवडणुकीला उभा राहिलेल्या उमेदवाराचं कुठलंही नाव आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. दोन उमेदवारांमधली मोठी लढत आहे. आपल्यासोबत datta narvankar आहेत, वरळी विधानसभा प्रमुख शिवसेना शिंदे गटाचे. साहेब, स्वागत आहे आपलं. मतदान आता वीस तारखेला पर्व आहे, एक दिवस राहिला आहे मध्ये. कसा झाला प्रचार, काय आले अनुभव?
आई, तू मटका का धुतेस?
का म्हणजे स्वच्छ पाणी पिण्यासाठी.
पण त्याची गरज आहे का? आपल्या बिल्डिंगची टाकी तर स्वच्छ असते ना?
नाही, एवढ्या मोठ्या बिल्डिंगची टाकी कोण साफ करेल? त्यामुळे आपणच त्याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर, पण लाईफलाईन सर्व्हिसेस आहे ना बिल्डिंगची टाकी साफ करायला.
अरे हो, लाईफलाईन सर्व्हिस तर आहे ना.
पाणी म्हणजे जीवन. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवित होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण ह्या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
जे काही प्रश्न विचारले यामिनीच्या विरोधात उभे राहिलेले अरविंद सावंत, आपल्याला माहिती असेल की गेले दहा दिव दहा वर्ष ते ह्या लोकसभेचं नेतृत्व करत आहेत आणि ते दहा वर्षाचं नेतृत्व करत असताना आज लोकांमध्ये असा गैरसमज पसरलेला आहे की या दहा वर्षामध्ये त्यांनी साधा वरलीमध्ये एक दोन वेळ सोडलं, फक्त कुठल्या तरी एका मिटिंगला ते येतात. आणि मला वाटतं या दहा वर्षामध्ये जर आपण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस केले तर दहा वर्षाचे जवळजवळ तेराशे दिवस हे होतात आणि या तेराशे दिवसामध्ये ती व्यक्ती फिरू शकत नाही. तर आत्ता जर पुन्हा जर आपण त्यांना संधी दिली तर मला वाटतं आणखी पाच वर्ष आपली वाया गेली असं वाटेल. मी सांगू इच्छितो की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती असेल अट अठरा अठरा तास काम करतायत आणि अठरा तास काम करत असताना अनेक महत्त्वाचे निर्णय घेत आहेत. मग शेतकऱ्यांचा असो, कष्टकऱ्यांचा असो, गरिबांचा असो, हॉस्पिटलचा असो, असे अनेक विषय ते हाताळत आहेत आणि त्याच मा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या यामिनी यशवंत जाधव या दक्षिण मुंबईच्या उमेदवार आहेत. आणि खरोखरच त्यांचं या आपल्या भायखळा विधानसभेमध्ये चांगलं काम आहे आणि चांगलं काम करतायत. ते जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मुस्लिम समाज असून त्या तिथून जवळजवळ दहा ते बारा हजार लीडनी त्या निवडून आल्या. मला वाटते या लोकसभेमध्ये मला वाटते ते जवळजवळ एक लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत.
पूर्ण प्रचाराच्या कार्यकाळात असा कुठलाही गालबोट लागला नाही प्रचाराला. निदान या दोन पक्षामध्ये कार्यकर्त्यांमध्ये कधी बाचाबाच झाली नाही किंवा कधी काय भांडणं झाली नाहीत, कधी हाणामाऱ्या नाहीत, असा विषय झाला. परंतु तुम्हाला काय अनुभव आले प्रचार करताना? तुम्ही वेगवेगळ्या विभागात प्रचार करत होतात, वरळीत फिरत होतात, कसे अनुभव आले? मित्रपक्षांना घेऊन देखील आपण मीटिंग लावताय, आम्हाला हे अशी माहिती मिळते, म्हणजे आपण आपलं काम जोरात चालू ठेवलेलं आहे. पण तुम्हाला काय अनुभव आले ग्रासरूटला?
खास करून आपल्याला माहिती असेल की या पाच पक्षाची युती आहे, म्हणजे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी आणि रिप रिपब्लिकन पार्टी, या पाच पक्षाचे कार्यकर्ते आज एकत्र आलेले आहेत. आणि आपल्याला माहिती असेल की या वरलीमध्ये असं नेतृत्व आहे आमचं की जेणेकरून कुठल्याही कार्यकर्त्याला कुठलीही अशी आरेरावीची भाषा आम्ही तर खपून घेणार नाही, पण आम्हीही केली नाही. कारण लोकांना काय पाहिजे? शांती पाहिजे. लोकांचं काय मत आहे की शांततेने तुम्ही तुमचा प्रचार करा. आम्ही शांततेने प्रचार केला आहे, घरोघरी जाऊन प्रचार केला आहे आणि असा प्रचार करत असताना चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो की या आमच्या विभागामध्ये व्ही पी नगर, जिजामाता नगर, त्याचप्रमाणे बी डी डी चाल, सात रस्ता ह्या ठिकाणी आमचे मुस्लिम बांधव अनेक वर्षापासून राहत आहेत. त्यांचं आमच्याशी अनेक वर्षाचं नातं आहे. आणि हे मुस्लिम बांधव हे आज बघितलं, यांची जी दिशा चालली होती की मुस्लिम समाजाने काही बहिष्कार टाकला, मी तर सांगतो माझ्याबरोबर या पूर्ण वर्ली विधानसभेमध्ये सर्व मुस्लिम बांधव, त्यांना कळलं की हे फक्त भांडणं लावतायत, दुसरं काही नाही, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतायत. म्हणून मुस्लिम बांधव या वर्ली विधानसभेमध्ये आणि खास करून प्रभाग क्रमांक सत्त्याण्णवमध्ये जोराने उतरलेले आहेत आणि मला वाटतं ते इतिहास घडवणार आहेत.
दत्ताभाऊ, वरळी विधानसभेत काय डेव्हलपमेंट झाल्या पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला? आपला खासदार कुठल्याही पक्षात आता मतदार राजा ठरवेल, मतदारांचा कौल आहे तो. आपण आता भाष्य नाही करू शकत की कोण निवडून येणार कोण नाही निवडून येणार, पण येणाऱ्या खासदाराकडून वरळीसाठी काय अपेक्षा आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आपण जो प्रश्न विचारला तो महत्त्वाचा प्रश्न आहे. या वर्ली विधान वर्ली विधानसभेमध्ये रखडलेले सर्व झोपडपट्टीचे एस आर एचे आपण कुठल्याच आमदारांनी, म्हणजे या ठिकाणी तीन तीन आमदार आहेत, एक खासदार आहे, एक महापौर आहे, एक माजी महापौर आहे, एक उपमहापौर आहेत. हे एवढं सर्व बलाढ्य त्यांच्याकडे असताना मला तुम्ही सांगा, या पाच साडेचार वर्षामध्ये अनेक झोपडपट्टी आहेत. आज जिजामाताचा विषय जर आपण घेऊन गेला, ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याची इन्क्वायरी लावली आणि हा जिजामाताचा प्रोजेक्ट चालू झाला आहे. ठीक आहे, थोड्या काय कमी जास्त आहेत, काही तिथले नागरिक आहेत ते त्रस्त झालेले आहेत, तो पण प्रश्न मी तोही प्रश्न मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना घेऊन मी मांडलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती असेल, हा जो विषय आहे झोपडपट्टी पुनर्वसनचा, हा आपल्याला माहिती असेल, अनेक लोकांना भाडे मिळत नाही आहेत, अनेक लोकांना अजून बिल्डिंग तयार झाले पण त्यांना अजून चाव्या मिळत नाही आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीचे नार्वेकर साहेब यांनी तर अशी जोरदार सुरुवात केली होती की बिल्डो बिल्डरला सलो की पळ करून ठेवलं होतं. या या ठिकाणी मिलिंद देवरा आहेत, मिलिंद देवरा साहेबांनी पण सलो की पळो करून सोडलं होतं. मी तर त्यांच्या पाठीत लागलेलो आहे की लोकांना आपण घरं दिली पाहिजे. मी आपल्याला आणखी एक सांगू शकतो, या जो स्थानिक आमदार आहेत आदित्यजी, त्यांनी साधं या पाच साडेचार वर्षामध्ये एक साधं ऑफिस खोललं नाही. अहो, लोक जाणार कुठे, लोक कुणाकडे विषय मांडणार? नगरसेवक गटर वॉटर मीटर हा करू शकतो, पण बाकीचे विषय हे आमदार निवडून आमदार निवडून आल्याच्यानंतर त्यांनी करायचं असेल. मी अनेक वेळा खासदारांना विचारलं, साहेब तुम्ही यावरती लक्ष घाला. नाही रे बाबा, तिथे आदित्यजी बघतायत. अहो, आदित्यजी काय बघतायत? आज लोक देशदोडीला लागले आहेत. लोक इथून मराठी माणूस, आज जर मी सांगायला गेलं, या उद्धव स उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने लोकांना मुंबई हदपार केलेला आहे. किती वर्ष झाली मुंबई महापालिका यांच्या हातामध्ये आहे हो, मला सांगा तुम्ही. आणि मग असं असताना आज जर अशी परिस्थिती या वर्ली वर्लीवरती असेल तर ह्याचा आवाज उचलण्यासाठी यामिनी यशवंत जाधव यांना धनुष्यबाण निशाणीवर शिक्का मारून त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं पाहिजे आपण.
दत्ताभाऊ, एक शेवटचा प्रश्न. विरोधक आपले नेहमी म्हणतात शिवधनुष्य घेऊन गेले किंवा आमचं धनुष्यबाण घेऊन गेले, पण हे शिवधनुष्य एकनाथ शिंदेंना किंवा त्यांच्या पूर्ण टीमला किंवा या पक्षाला पेलवणार नाही. काय वाटतं, धनुष्यबाण खरोखर जड आहे का?
साहेब, धनुष्यबाण हे बाळासाहेबांनी दिलेले पक्ष आहे, प्रबोधनकारांनी दिलेला पक्ष आहे तो, आणि त्याची निशाणी आहे धनुष्यबाण. आज मला तुम्ही सांगा साहेब, एवढे एकेचाळीस आमदार हे आपल्यातून का निघून जातात? आपण जर एक विचार केला, ह्या देशाचा विचार केला, या देशामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकत्र लढली आणि एकत्र लढत असताना ज्याचे पक्षाचे जास्त आमदार असतात त्याचाच मुख्यमंत्री होतो. हा या महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे. आज आपण बघितलं तर सांगलं सांगितलं जातं की दरवाजाच्या आड चर्चा होती, दरवाजाच्या आड चर्चा होती, कोणतरी खोटं बोलतोय. मी तर सांगतो या इथले पक्षप्रमुखच खोटे बोलतायत की असं कुठे झालं नाही आहे. कारण आपण जवळजवळ आज दोन हजार प एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याऐंशीपासून एकोणीसशे नव्वदपासून आपण सर्व विधानसभा आणि लोकसभा ह्याचं आपण काम केलं आहे. आम्ही त्याच्यापासून गटप्रमुख, शाखाप्रमुख, शिवसैनिक या शाखाप्रमुख या पदापर्यंत आम्ही काम केलं आहे. आणि मला असं वाटतं की हे जे बोलतायत हे चुकीचं बोलतायत आणि मला वाटतं ह्यांचं खोटेपणा हा यांना एक दिवस थांबवेल. म्हणून या सर्व आमदारांनी एक निश्चय घेतला की ज्याच्याबरोबर तुम्ही निवडून आलात आणि तुम्ही काँग्रेसचा हात पकडलात. म्हणून बाळासाहेबांची एक आठवण करून देतो. बाळासाहेबांनी सांगितलं होतं आम्हाला सैनिकांना, आम्ही या शिवाजीबागच्या मैदानामध्ये सांगितलं होतं की मी माझ्या पक्षाचा काँग्रेस होऊन देणार नाही. आणि असं असताना आज या उबाठाच्या गटाने आपला काँग्रेस करून घेतलेला आहे. आज मला सांगा, या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये जेव्हा सभा व्हायच्या तेव्हा पहिलं कोण बोलायचं आणि शेवटला कोण बोलायचं. आज यांच्याकडे अशी परिस्थिती आली आहे की त्यांच्यानंतर दोन दोन नेते बोलतात, उद्धव साहेबांनंतर दोन दोन नेते बोलतात. ही परिस्थिती स्वतः आपण आणून घेतलेली आहे. जेव्हा बी जे पी आणि शिवसेना जेव्हा या शिवाजी पार्कला सभा व्हायची तेव्हा बाळासाहेब जर अटल बिहारी वाजपेयी होते तेव्हा अटल बिहारी वाजपेयी नंतर बोलायचे, पण बाळासाहेब पहिले बोलायचे. आज यांचा क्रमांक तिसरा खाली घसरलेला आहे. म्हणजेच या मराठी माणसांच्या, मुंबईकरांच्या आणि या महा महाराष्ट्राच्या मराठी माणसांना हे फसवण्याचं काम करतायत. म्हणून हा धनुष्यबाण पळवायचं काम जे करणार आहेत ते eknath shinde साहेब व त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे शिवसेना सैनिक म्हणून आज जो धनुष्यबाण मिळालेला आहे, मिळाला म्हणजे ज्यांची संख्या मोठी होती म्हणून तो बाण धनुष्यबाण आम्हाला मिळाला.
हे datta narvankar होते. आपल्या विरोधकांवरती टीका करताना त्यांनी कुठलीही कसूर सोडलेली नाही आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.